राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अतिशय महत्त्वाच्या बातम्या तसेच शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय देखील घेण्यात आलेले आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पपई रोपांच्या दरात मोठी घसरण, लहरी हवामानामुळे पीक खराबी, नुकसानीत वाढ, लागवडीच्या दरात घट यासारख्या कारणांमुळे अस्थिरता झालेली आहे. कापूस खरेदीत महाराष्ट्र पिछाडीवर, तेलंगणाची बाजी, जाचक अटींमुळे महाराष्ट्रात थंडा प्रतिसाद. कापसाच्या सरासरी खरेदीत महाराष्ट्र पिछाडीवर पडलेला आहे. हमीभावानेच कापूस विकण्याचे आवाहन. बियाणे दर्जाच्या सोयाबीनच्या चढ्या दराचे गौड बंगाल, बियाणे टंचाईची आवक. 5 महिन्यात हळदीची 80,000 टन निर्यात, निर्यातीची गती वाढल्याने दरात वाढ झालेली आहे. मक्याचे दर पडल्यानेच खरेदी केंद्र सुरू होण्याची प्रतीक्षा. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर व जालना या दोन मक्का उत्पादक जिल्ह्यांमध्ये अद्यापही मक्का खरेदीसाठी नोंदणी व खरेदी केंद्र सुरू होण्याची शेतकरी मोठ्या प्रमाणात प्रतीक्षा करीत आहेत. ऊस उत्पादकता वाढीत AIचे मोठे योगदान. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या AIच्या सहाय्याने ऊसाची उत्पादकता वाढविण्याचा यश आले आहे. संत्रा, मोसंबी आणि इतर पारंपरिक पिके देखील AIचा वापर करून उत्पादकता वाढवणे शक्य असल्याचे बारामती कृषी विज्ञान केंद्राचं डॉक्टर विवेक भोईटे यांनी व्यक्त केलेले आहे. रब्बी हंगामातील अन्नधान्य, कडधान्य, गळीत धान्य यांच्यामध्ये पीक स्पर्धा. शिरूर तालुक्यात दाभाडेमळा शाळेजवळ बिबट्यासह मादीसह 3 बछडे. शाळेच्या परिपाठालाच बिबट्याची झाली एंट्री. पहाडदरा परिसरात वन्य प्राण्यांचा धुमाकूळ, ज्वारी बटाटा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. कळंबला बिबट्या सीसीटीव्हीत कैद. कळंब येथील शिरामळा वस्तीवरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दृश्य कैद झाले. राज्यात डिसेंबर तसेच जानेवारी महिन्यातही हुडहुडी, तीव्र शीतलहर येणार. स्मार्ट मीटर बसविणे थांबवा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, संघर्ष समितीचा इशारा, 15 दिवसाचा अल्टिमेटम. धाराशिव जिल्ह्यातील अपघात, पुण्यातील 2 महिलांसह 3 ठार. सोलापूर हैदराबाद महामार्गावर जीपचे टायर फुटल्याने दुर्घटना, 11 जण जखमी. शालेय अभ्यासक्रमात संत साहित्याचा समावेश करण्यासाठी स्वतंत्र समिती गठीत करणार, मंत्री दादा भुसे यांची घोषणा.
खामगाव परिसरात बिबट्याचा धुमाकूळ, म्हशीचे पारडू केले ठार, शेतीचे कामे करणे कठीण झाले आहे शेतकऱ्यांसाठी. बिबट्यासाठी ठेवलेल्या सावजाची चोरी, वनविभागापुढे नवे आव्हान. आंबेगाव तालुक्यातील बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजऱ्यातील सावजी चोरी होण्याची घटनांमध्ये झाली वाढ. वनविभागाच्या अधिकाऱ्याची डोकेदुखी वाढली. गंगापूर तालुक्यातील तांदुळवाडी शिवारात कपाशीच्या पिकात लपलेल्या बिबट्याचा शेतकऱ्यावर जीवघेणा हल्ला. मका व कापूस घरातच, खरेदीदार झाले गायब. शासकीय खरेदी केंद्र सुरू करा, शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांवर आले दुहेरी संकट, अतिवृष्टीने पिकांचे उत्पादन घटले आणि बाजारभावही कोसळले.